नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, पहिल्यांदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. तुमची दिवाळी अगदी छान आनंदाची, भरभराटीची आणि समृद्धीची जावो हीच मी देवाजवळ प्रार्थना करते. तर आता दिवाळीचे पदार्थ करायला आता सुरुवात झालेलीच आहे आपली. तर आता एक एक करून आपण सुरुवात करतोय. तर आज आपण आपल्या किचनमध्ये करतोय गोड अशी शंकरपाळी. तर ही जी शंकरपाळी आहे तर अगदी छान मोजता न येणारे एवढे लेयर्स असे छान असे पडलेले असणार आहेत. तर हीच शंकरपाळी आपण कशी बनवायची, त्याचं पीठ कसं मळायचं, तळायची कशी, व्यवस्थित त्याचं प्रमाण कसं ठेवायचं, ह्या बारीक बारीक टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. नक्की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि अशा छान अशा शंकरपाळ्या बनवा. चला तर मग सुरू करूयात आपण. तर पहिल्यांदा आपण घेतलेला आहे मैदा. आता हा जो मैदा आहे तो जर आपण पहिल्यांदा चाळून जरी घरामध्ये ठेवलेला असेल तरीसुद्धा शंकरपाळ्या करताना तो पुन्हा चाळून घ्यायचा, म्हणजे हलका फुलफुलीत होतो आणि शंकरपाळी आपली छान खुसखुशीत होते. तर आता एका परातीमध्ये मी चाळणी घेतलेली आहे. तर चाळणी अगदी सोजीची चाळणी आहे आणि एक वाटी घेतली. तर ही जी वाटी आहे आपण जर रोजच्या जेवणामध्ये भाजीसाठी जी वाटी घेतो ती वाटी आहे. आता या 1 किलो मैदामध्ये ही वाटी प्रमाणामध्ये किती वाट्या मैदा बसतोय ते बघूयात. हलकंसं दाबून घ्यायचं आहे, जास्त दाबून घ्यायचा नाही आहे मैदा. आता 3 वाट्या मैदा भरलेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने ही वाटी मैद्याने भरलेली आहे बघा. तर 3 वाट्या झाल्या, नंतर पुन्हा आपण भरून घेऊयात. तर पुन्हा 3 वाट्या मी भरून घेतल्यात, पुन्हा चाळून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्या 2 वाट्या भरलेल्या आहेत. म्हणजेच 8 वाट्या ह्या भाजीची वाटी जी आहे 8 वाट्या मैदा आपला भरलेला आहे. म्हणजे 1 किलो मैदा जो आहे तो ह्या वाटीच्या मापाने 8 वाट्या भरल्या. तर 8 वाटीसाठी आपण 1.75 वाटी साखर घेतलेली आहे आणि 1.5 वाटी पाणी घेतलं आहे. जर तुम्हाला फिक्के आवडत असतील तर 1.5 वाटी साखर तुम्ही घेऊ शकता आणि जास्त गोड करायचं असेल तर 0.75 वाटी साखर तुम्ही घेऊ शकता किंवा समप्रमाणात म्हणजेच 1.5 वाटी साखर आणि 1.5 वाटी पाणीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता गॅसवर पातेलं ठेवलं आहे, पण मी फक्त साखर विरघळून घेतली पाण्यामध्ये, जास्त उकळवून घ्यायचं नाही, म्हणजे साखरेचा पाक वगैरे काही करायचा नाही. आणि साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर थंड व्हायला मी ठेवून दिली. आता इकडे मैद्यामध्ये आपण चवीनुसार अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घातलं आहे आणि त्याच वाटीच्या मापाने 1.5 वाटी आपण साजूक तूप अगदी कडकडीत गरम करून आपण त्यामध्ये घातलं आहे. आता सध्या हे गरम असल्यामुळं आपण आता हे चमच्याने एकत्र करून घेऊयात. थोडंसं थंड झालं की मग हाताने करायचं आहे एकत्र. तर बघा आता हे चमच्याने मी मिक्स करून घेते.
आता हे जे कडक आपण तूप टाकले ना त्याच्यामुळे हे शंकरपाळ्या ज्या आहेत त्या छान खुसखुशीत होतात, अगदी हाताने सुद्धा तुटल्या जातात. तर हे मोहन हे जे तुपाचं आहे ते फार महत्त्वाचं आहे आणि याचं प्रमाणसुद्धा अगदी 1.5 वाटी बरोबर आहे. आता थोडंसं थंड झाल्यावरती हाताने या मैद्याला सगळं तूप हे चोळून घ्यायचं. सगळ्या मैद्याला हे तूप लागलं पाहिजे अशा पद्धतीने. थोडंसं जास्त वेळ लागला तरी चालेल, पण हाताने सगळं एकसारखं व्यवस्थित मैद्याला तूप चोळून घ्या. आणि हाताने बघा आता मूठ जर पॅक केली तर छान मूठ वळली पाहिजे या मैद्याची. आता बघा हे मिश्रण चांगलं गार झालं आहे पाणी आणि साखरेचं. म्हणजे हे जे मिश्रण आहे थोडंसुद्धा कोमट ठेवायचं नाही, पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून आपण यामध्ये टाकायचं आहे. आणि आता पिठाचा चांगला गोळा मळून घ्यायचा आहे. तर हलक्या हाताने मळायचं आहे, जास्तही आपण दररोज जे चपातीचं पीठ मळतो जे जोर लावून तर तसं मळायचं नाही, हलकंसं एकत्र करायचं आहे आणि असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता या पिठातलं जर 1.75 वाटी प्रमाणात जर तुम्ही साखर आणि पाणी जर घेतलं तर थोडंफार जर राहिलं पाणी तर तुम्ही चहालासुद्धा वापरू शकता. आणि 1.5 वाटी घेतलं आणि कमी पडलं तर तुम्ही थोडंसं पाणी आणि साखर पुन्हा करून घ्या. पण एवढं मात्र जे मी घेतलेलं आहे 1.75 वाटी मला बरोबर लागलेलं आहे. आता अशाच पद्धतीने पिठाचा गोळा मळून झाला पाहिजे. जर तुमचं पीठ घट्ट असेल तर तुम्ही लगेच करायला घ्या आणि थोडंसं सैलसर असेल तर तुम्ही 5 मिनिट हे झाकून ठेवून द्या. तर मी हलकंसं सैलसर मळलं होतं त्यामुळे मी 5 मिनिटासाठी हे झाकून ठेवलेलं होतं. म्हणजेच हे पीठ जे आहे आपण जेव्हा मळतो त्यापेक्षाही 5 मिनिटांनी थोडंसं अगदी घट्टसर होतं. याच अंदाजानुसार तुम्ही झाकून ठेवा. 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ असं हे पीठ ठेवू नका, नाहीतर नंतर जास्त घट्ट होईल. आता त्यातलाच एक मोठा असा गोळा घेतला आहे मी, हलकंसं हाताने थोडासा उंडा करून घेतला आहे आणि पातळसर पोळी आपल्याला त्याची लाटून घ्यायची. आता लाटताना बघा या पोळीला चिरा पडलेल्या दिसतात, साहजिकच आहे, आपण त्यामध्ये मोहन घातलेलं आहे त्यामुळे थोडंसं व्यवस्थित त्या चिरा बुजवत वगैरे आपण ही पोळी पातळ लाटून घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याच्या घड्या करून घ्यायच्या. अशा घड्या केल्या की छान असे त्याला लेयर पडतात. तर असं आता हे घड्या करून छान असा उंडा दाबून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. आता मात्र ही पोळी जी आहे आपल्याला जाडसर लाटून घ्यायची. जेवढी जाड लाटाल तेवढे पदर छान असे सुटतात. तर आता मी जेवढी जाड ठेवलेली आहे म्हणजेच आपलं बोटाचं एक जे पेर असतं त्यातलं अर्ध पेर एवढी जाडीची ही पोळी मी लाटलेली आहे. तुम्हाला ही मी नंतर शंकरपाळी कापल्यानंतर दाखवतेच. आता याच्या कडा आपण कापून घ्यायच्यात, म्हणजे चौकोनी शेप करून घ्यायचा आहे.
अगदी चौकोनी शेप करून घेतला की बघा मधला भाग छान प्लेन राहतो आणि कडेच्या चिरा ज्या आहेत त्या बाजूला निघतात. आता चाकूच्या साहाय्याने आपल्याला जशा आवडत असतील तशा शंकरपाळ्यांचा आकार आपण आता कापून घ्यायचा. तर बघा कुठेही चिकटत नाही किंवा जास्त घट्टही वाटत नाही, अगदी प्रमाणात व्यवस्थित असं हे आपलं प्रमाण जे आहे तर ते सर्व तुम्ही एकसारखं व्यवस्थित तेच घाला, म्हणजे शंकरपाळ्या आपल्या अगदी मस्त होतात. कुठे चिकटतसुद्धा नाहीत, त्या चिकटणारसुद्धा नाहीत, अगदी व्यवस्थित अशा ह्या कापल्या गेलेल्या आहेत. हे बघा एवढ्या जाडीची शंकरपाळी मी ठेवलेली आहे, म्हणजेच पोळी लाटलेली आहे, तर अगदी परफेक्ट आहे. आता इकडे मी तेल तापायला ठेवलं आहे मोठी कढई घेऊन. आता झाऱ्यावरती मी हे शंकरपाळ्या ठेवते. हाताने टाकलं तर तेल उडण्याची शक्यता असते, म्हणजेच म्हणून मी झाऱ्यावर घेतल्यात. आता तेल तापलं आहे की नाही पाहण्यासाठी पिठातला मी छोटासा एक गोळा करून त्यामध्ये टाकला आहे. आता तो तळून नंतर वर आला की तेल चांगलं तापलं आहे समजायचं. बघा आता हे वर आलेली आहे ही गोळी, मी आता काढून घेते, म्हणजेच तेल आपलं चांगलं तापलं आहे. पहिल्यांदा तुम्ही मोठ्या गॅसवरती हे तेल चांगलं तापवून घ्या आणि नंतर मात्र शंकरपाळ्या टाकल्यानंतर गॅस एकदम मध्यम करा. आता ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत मी 2 बॅचमध्ये बघा झाऱ्यावरती घेऊन यामध्ये सोडलेले आहेत. आता गॅस मध्यम करायचा आहे आणि आता आपण शंकरपाळ्या टाकल्यात तर 1-2 मिनिट आपण लगेच त्याला झाऱ्या लावायचा नाही, कारण शंकरपाळ्या तेलामध्ये मऊ होतात पहिल्यांदा. आपण जर झाऱ्या लावल्या तर त्या थोड्याशा तुटण्याची पण शक्यता असते. आणि गॅस मध्यम केल्यानंतर मात्र झाऱ्याने थोडंसं हलवून घ्यायचं. मग तुम्ही एकसारख्या एकदा सगळ्या शंकरपाळ्यासुद्धा करून ठेवू शकता आणि एकाच वेळेस तळूसुद्धा शकता किंवा एक एक पोळी लाटून शंकरपाळ्या पाडून एक एक तुम्ही पोळीच्या शंकरपाळ्या तळूनसुद्धा घेऊ शकता. पण मात्र गॅस कमी करा किंवा गॅस मध्ये मध्ये बंद केला तरीसुद्धा चालेल. आणि एकदा शंकरपाळ्या काढल्या की पुन्हा तुम्ही दुसऱ्या बॅचला तेल चांगलं तापवून घ्या आणि पुन्हा शंकरपाळ्या टाकल्यानंतर पुन्हा गॅस मध्यम करा. तर बघा आता अशा पद्धतीने तळून झालेले आहेत, मस्त लेअर पडल्यात आणि हलकासा गुलाबी रंग आला, गोल्डन रंग आला की काढून घ्यायच्यात, कारण त्या तळण्याची प्रोसेस त्याची बाहेर काढल्यानंतर सुद्धा चालू असते, म्हणजेच याचा रंग अजून थोडासा डार्क होतो. त्यामुळे जास्त रंग तुम्ही काळपट करू नका तळताना, हलकसर गोल्डन रंग आला की बाहेर काढा, म्हणजेच त्या एकसारख्या सगळ्या छान दिसतील. असंच आता आपण दुसरा घाणासुद्धा मी तुम्हाला दाखवते. बघा व्हिडिओ थोडा फास्ट करते.
अशाच पद्धतीने मी गॅस थोडासा मोठा करून तेल पुन्हा तापवून घेतलेलं होतं आणि मीडियम गॅसवरती आता हे तळून घ्यायचं आहे. आता तेलाच्या प्रमाणातच तुम्ही शंकरपाळ्या टाका. जर तेल कमी असेल आणि त्यापेक्षाही जास्त तुम्ही जर शंकरपाळ्या टाकल्या तर तेलाचं तापमान कमी होतं आणि शंकरपाळ्या आपण टाकल्यानंतर त्यामध्ये विरघळण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे तेलाच्या प्रमाणातच थोड्या शंकरपाळ्या थोड्याशा कमी घाला, कारण त्यांना तळण्यासाठी सुद्धा थोडीशी मोकळी जागासुद्धा हवी असते आणि मोकळ्या व्यवस्थित अशा तळल्या जातात. बघा आता छान अशा त्याला लेयर किती मस्त पडलेले आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या आपण ह्या अशा तळून घेतलेल्या आहेत. अगदी एकसारखा बघा तुम्ही, अगदी एकसारखा रंगसुद्धा त्याला आलेला आहे आणि मस्त भरपूर असे पदर सुटलेले आहेत. तर बघा आता तुम्हाला मी दाखवते किती छान अगदी लगेच ती शंकरपाळी तुटली जाते आणि हाताने सुद्धा बघा दोन बोटातच मी दाबली की त्याचा छान असा चुरा होतोय. म्हणजेच अगदी दाताखाली घेतल्याबरोबर मस्त लगेच ती फुटली जाणार आहे. अशाच पद्धतीच्या शंकरपाळ्या आपल्या बनल्या पाहिजेत.
तर बघा मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. अगदी कमी वेळात खुसखुशीत भरपूर असे पदर सुटलेले अशी खुसखुशीत अशा शंकरपाळ्या. तर नक्की तुम्ही अशाच पद्धतीने ट्राय करा आणि या दिवाळीला नक्की करून पहा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.